मतदारसंघात खूपच सगळ्यांचा सपोर्ट आहे. मी वैभववाडी, उंबर्डे वगैरे तिकडे सगळे फिरले मी. तिथे खूप सपोर्ट आहे, चांगला प्रतिसाद देतात जनता.
निवडणूक ही संदेशभाई पारकरांचा विजय हा निश्चित आहे. संदेशभाई पारकर हे तळागाळातल्या जनतेपर्यंत पोचतात. संदेशभाईंचं प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन जे आपुलकीचं नातं आहे त्या नात्यातच संदेशभाई विजयी झालेले आहेत. आणि त्या दिवशी जी संदेशभाईंनी फॉर्म भरला त्या फॉर्ममध्ये जे 10,000च्या आसपास जनसमुदाय होता, पूर्ण भगवं वातावरण होतं. हे बघून संदेशभाई ते विजयी तेव्हाच निश्चित झालेला आहे संदेशभाईंचा. आणि संत करायला सर्व महिला सज्ज झालेल्या आहेत.
विकास आघाडीच्या वतीने आपले लोकप्रिय उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ देवगड शहराचा त्या ठिकाणी आम्ही दिर्बादेवी रामेश्वर मंदिरामध्ये करत आहोत. आणि सर्वच कार्यकर्ते, आमचे तालुका प्रमुख मिलिंद साटम असतील, आमचे कुलकर्णी असतील, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे सर्वच कार्यकर्ते असतील, आम्ही सर्वांनी मिळून हा एक संकल्प केलेला आहे आणि एक वेगळा जनतेतने उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला महाविकास आघाडीच्या वतीने मिळत आहे. खूप चांगल्या प्रकारचा जाहीरनामा काल उद्धव साहेबांनी सुद्धा जाहीर केला आहे. एक पंचसूत्र म्हणजे महाविकास आघाडीकडनं दर महिन्याला 3000 रुपये या आणि आणखी काही जाहीरनाम्यातले पंचसूत्री कार्यक्रम आम्ही जाहीर केलेले आहेत. त्यामुळे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद महिलांमधनं असेल, बाकी सर्व जनतेतनं असेल, हा देवगडमधनं, कणकवलीमधनं किंवा वैभववाडीमधनं हा चांगला प्रकारचा प्रतिसाद संदेश पारकर यांना मिळत आहे. आणि संदेश पारकर हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे. खरं म्हणजे हे सांगताना सुद्धा इथल्या आमदारांनी म्हणजे नितेश राणे यांनी या 10 वर्षामध्ये काय काम केलं हा प्रश्न सुद्धा या जनतेला पडलेला आहे. आणि आम्हाला जनता त्याच पद्धतीने विचारत आहे, ह्या 10 वर्षात या आमदारांनी काय केलं आहे. इथला देवगडचा नळ पाणी प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अजूनपर्यंत का सुटला नाही, त्यामध्ये का राजकारण केलं गेलं. ज्यावेळी आमची महाविकास आघाडीची सत्ता त्या ठिकाणी बसली त्यावेळी सुद्धा राजकारण का केलं गेलं. एक आमदार म्हणून तुम्ही ह्या पाणी प्रश्न जो देवगडचा एवढ्या वर्ष प्रलंबित आहे तो का सोडवू शकत नाही, हा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे अशा आमदाराला घरी बसवणं हा सगळ्यात महत्त्वाचा निकष या निवडणुकीमध्ये आहे. आणि ह्या आमदाराला घरी बसवण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज झालेलो आहोत. या इतक्या 10 वर्षामध्ये कुठलंही शाश्वत काम या ठिकाणी केलेलं नाही. त्यामुळे आम्ही पुढे जाताना, जनतेसमोर जाताना शाश्वत काम हे घेऊन जाणार आहोत. महाविकास आघाडीचं सरकार पहिला आल्यानंतर पहिला जर प्रश्न मार्गी लावू तर आम्ही देवगडचा पाणी प्रश्न मार्गी लावू या ठिकाणी मी आश्वासित करतो. आणि महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर उद्धव साहेब मुख्यमंत्री बसल्यानंतर आणि या ठिकाणी आम्ही पहिला प्रश्न जो मार्गी लावू तो देवगडचा पाणी प्रश्न असेल असे या निमित्ताने मी सांगेन.
शिवसेना.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.